मटर पनीर रेसिपी खूप कमी साहित्यात कसं बनवायचं अगदी हॉटेलसारखं, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. फ्रेश मटार तो मी बॉईल करून घेतला आहे एक वाटी, एक कांदा, एक टॅमॅटो, थोडंसं खोबरं, 1 इंच आलं आणि लसूण. तर इथे मी खोबरं ह्यासाठी घेतले की जेव्हा आपण कांदा आणि टॅमॅटोची ग्रेव्ही करतो तेव्हा भाजी आपली थोडीशी गिळगिळीत लागते, त्यासाठी मी इथं थोडंसं खोबरं टाकणार आहे आणि खूप साध्या पद्धतीने आपण मटर पनीरची भाजी करणार. तिथे कढईत आपण 2 चमचे तेल टाकून घेऊयात. खोबरं अगोदर भाजून घेऊयात आपण. खूप साधी सोपी रेसिपी हे, अगदीच खूप त्याला काही टाकायचं नाही. कमी साहित्यात ही छान अशी मटर पनीरची भाजी होते. प्रत्येक वेळेसच आपण भाजीला खूप काही सामान टाकायचं म्हणल्यावर ते अवेलेबल नसतं आपल्या घरी. आपण जे काही साहित्य आहे त्यातच मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. बेसिक मसाले सगळ्यांच्याच घरी असतात, धने पावडर, गरम मसाला, त्या मसाल्यांमध्ये आपलं मटर पनीर खूप छान होतं. आता आपण हे खोबरं काढून घेऊयात. आता आपण कांदा फ्राय करून घेऊ. कांदा थोडासा आपला लालसर झालाय, आपण त्यात आता टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो ही छान आपल्याला मऊ होतोपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. ह्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवू, म्हणजे आपले टोमॅटो छान असे सॉफ्ट होतील. टोमॅटो छान असा आपला शिजलाय. हे पहा, आता ह्यामध्ये आपण आपला जो लसूण आणि आलं ते टाकूया.
हे पण छान परतून घ्यायचे. टोमॅटो छान सॉफ्ट झाला की मग त्याची पेस्ट छान होते मसाल्यामध्ये. हा छान असा शिजलेला आपला टोमॅटो. आता हे आपण एका डिशमध्ये काढून थोडंसं थंड करून मग मिक्सरला बारीक करून घेऊयात, ह्याची पेस्ट करायची. आता आपण हे छान मिक्सरला बारीक करायचे. अगोदर आपण खोबरं बारीक करून घेऊयात. आता हे कांदा, टोमॅटो, लसूण आला आपण टाकून ते हे छान पेस्ट करून घेऊ. मस्त अशी आपली फाईन पेस्ट झाली आहे करून. आता अगोदर आपण पनीर फ्राय करून घेऊयात. आता आपण पनीर टाकून केलं तरी चालतं. 1 ते 1.5 चमचा तेल टाकू करून घेऊया आपण वाटलेला. आता आपण इथे भाजीसाठी मसाले काढलेत. इथे मी पोहे खायचा 1 चमचा धने पावडर घेतली, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च, 1 चमचा आपला जो घरगुती मसाला असतो तो घेतलेला आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला. तर आपण हे मसाले टाकूनच मटर पनीर बनवणार आहोत. तर आपण हे आता सगळे मसाले टाकून घेऊयात. छान आता हे आपण तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. छान खमंग असा मसाल्याचा वास सुटला पाहिजे. पहा मस्त असं मसाल्याला आपल्या तेल सुटले. आता आपण त्यात मटार घालून घेऊ. तो छान असा आपण परतून घेऊया मसाल्यात.
चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आता आपण गरम पाणी ॲड करूयात. मिक्सरच्या भांड्यातच आपण हे पाणी आपल्याला जेवढं पाहिजे घट्ट पातळ, अजून थोडंसं टाकू आपण. आता आपण छान एक उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर पनीर टाकायचं आहे. हे पनीर आपण यात ॲड करून घेऊया. छान आपण अशी एक उकळी आणूया आणि मग गॅस बंद करू, कारण की आपला वाटाणा बॉईल केलेला आहे आणि पनीरही लगेच शिजतं एका उकळीतच. त्यामुळं मग आपण एक उकळी आली की आपलं मटर पनीर तयार आहे. पहा, मस्त असे आपला मटर पनीरची भाजी तयार आहे, खूप कमी साहित्यात. तिथे आपले मटर पनीर तयार आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर छान एकदा आपण ते हलवून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान झाले.
कशी वाटली मटर पनीरची रेसिपी? आता बाजारात भरपूर असा मटर येतोय, तर तुम्हीही अशी एक रेसिपी करून पहा. खूप साधी सोपी, अगदीच मुलांच्या टिफिनलाही देण्यासारखी आणि खूप कमी साहित्यात होती, अगदी घरगुती साहित्यात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल किंवा चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.